नमस्कार, आपण उद्या 23 जुलैसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,100 हा एक रेझिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 25,100च्या वरती ओपन केल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 25,100च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. मार्केट रेझिस्टन्सपासून खूप खाली क्लोज झालेलं आहे, त्यामुळे शक्यता आहे उद्या मार्केट गॅप डाऊनच होऊ शकतं. बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 23 जुलैसाठी 56,900चा एक रेझिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 56,900च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 56,900च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 23 जुलैसाठी 82,300चा एक रेझिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 82,300च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 82,300च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. काल आपण दोन स्टॉक दिले होते स्टडीसाठी. स्टार सिमेंट अजून एक स्टॉक दिला होता, त्यामध्ये एक स्टॉपला झालेला आहे आपला आणि दुसरा हा स्टार सिमेंट हा जवळपास टार्गेटच्या जवळ आहे. टार्गेट त्याचं 241 रुपये 50 पैसे आहे आणि आपला तो हाय मारलेला आहे 239 रुपये 32 पैसे, म्हणजे जवळपास 2 रुपये झाले. उद्या शक्यतो याचं टार्गेट होऊ शकतं. 5%चं टार्गेट आहे याच्यामध्ये, अतिशय चांगलं टार्गेट होतं. त्यानंतर उद्यासाठी आपण स्टडीसाठी स्टॉक आहेत, डिस्क्लेमर आहे एक, हे स्टॉक फक्त स्टडी पर्पजसाठीच यूज करायचा आहे. आणि हा स्टॉक आहे पहिला शांती गिअर. शांती गिअरमध्ये 557 ते 563 या दरम्यान तुम्ही बाय करायचं आहे. टार्गेट आहे त्याचं 5%चं 591 रुपये 15 पैसे आणि स्टॉप लॉस आहे 550 रुपये. तर पूर्ण डिटेल दिलं जातं आहे स्टडीसाठी सगळ्या स्टुडंटना आणि या पद्धतीनं आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं आणि हे तुम्ही स्वतःसुद्धा करू शकता. त्यासाठी हे फक्त स्टडीसाठी दिलेलं आहेत आपण स्टॉक. त्यानंतर दुसरा स्टॉक आहे दलभारत. दलभारतमध्ये लेवल आहे 2326 रुपयाला बाय करायचा आहे. 2322 रुपये आता आहे. टार्गेट आहे 2442 रुपये 30 पैसे आणि स्टॉप लॉस आहे 2315 रुपये. या पद्धतीनं तुम्ही हा स्टडीसाठीचे स्टॉक दररोज चेक करू शकताय आणि हे सर्व आपण स्विंगमध्ये आहे, म्हणजे आपण स्विंगमध्ये रिस्क कमी आणि टार्गेट चांगल्यापैकी होऊ शकतं हे आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आपली नवीन बॅच 7 ऑगस्टपासून आहे, त्याचं ॲडमिशन चालू झालेलं आहे. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे आणि आपलं लेवल्स कशा वाटतात याबद्दल कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.